नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत शहरामध्ये निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचा वर्धापन दिनानिमित्त आज वार शनिवार वीस सप्टेंबर रोजी निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचा चौथा वर्धापन दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर प्रदीप नाना गांगुर्डे व शाळेतील मुख्याध्यापक महाडिक मॅडम यांनी पत्रकार फाउंडेशन यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या प्रसंगी रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे मुख्य संपादक योगेजी घोलप, उपसंपादक प्रकाश गांगुर्डे, कार्यकारी संपादक इम्रान शेख, क्राईम रिपोर्टर कविता नवाळे, निर्भीड पोलीस टाइम्स न्यूजचे मनीष मुथा, जिल्हा सचिव प्राध्यापक अशोक पगारे, आर पी आयचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रदीप नाना गांगुर्डे तसेच आर पी आयचे सल्लागार अशोक भाऊ गांगुर्डे, महालक्ष्मी ब्रास बँडचे संचालक संदीप शिंदे, जिल्हा परिषद जिल्हा शाळेच्या मुख्याध्यापिका महाडिक मॅडम तसेच त्यांचा पूर्ण शिक्षक वृंद उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे.
शाळेत हे जे मान्यवर आलेले आहेत या सर्वांचं आपल्या शाळेच्या वतीने मी स्वागत करते. आपली ही चिमुरड्यांची शाळा, जिल्हा परिषद म्हटलं की थोडंसं दुर्लक्षित असलेला भाग समाजाच्या दृष्टीने, पण आपल्याला खूप काही सहकार्याची गरज असते आणि हे सहकार्य आपल्याला समाजाकडून मिळवायचं असतं. या हेतूने आपण प्रयत्न करत असतो. काही प्रसंगी यश येतं ना येतं हा भाग वेगळा, परंतु आपण समाजाकडून वेगवेगळ्या वस्तू, वेगवेगळ्या आपल्या गरजा भागविण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अशाच या प्रयत्नातून एक दिवस आपली गणपती विसर्जनाची मिरवणूक चालू होती आणि अचानकच भाऊ शाळेत आले. त्यांनी बघितलं आणि ते म्हटले की मॅडम, मला शाळा खूप आवडली, तुमचा उपक्रम खूप छान आहे, मी तुम्हाला वेळोवेळी सहकार्य करेन. आणि आज दुपार सकाळी अचानक त्यांचा फोन आला की मॅडम, आम्हाला मुलांना काही साहित्य वाटप करायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे या. ते आले आणि आपल्याला या वह्या त्यांनी तुमच्यासाठी दिलेल्या आहेत. आणि परत त्यांनी मला शब्दही दिला की तुम्हाला जे काही लागेल ते तुम्ही हक्काने मागा. आत्ताच भाऊंनी सांगितलं की कितीही किमतीचं असतं, नो लिमिट म्हटले ते, आणि तो शब्द ऐकून मला फार आनंद झाला. आपल्याला त्यांनी वेळोवेळी अजूनही सहकार्य करावं आणि आपल्या शाळेचा दर्जा उंचावण्यासाठी आपणही प्रयत्न करत आहोत. फक्त आपण मार कुठे खातो तर भौतिक सुविधांमध्ये, तिथे मात्र आपला नाविलाज आहे. आपली शाळा गुणवत्तापूर्ण आहे हे मी सांगण्याची गरज नाही, ही जाहिरात केल्यासारखं होईल, अतिशयोक्ती होईल. अतिशयोक्ती मला आवडत नाही, परंतु माझे शिक्षक अतिशय प्रयत्नशील आहेत, उपक्रमशील आहेत, विद्यार्थीही गुणवत्तापूर्ण आहेत, पटसंख्या चांगली आहे आणि ही टिकवण्यासाठी आम्हा सर्व शिक्षकांचा मानस असतो. आम्ही खूप प्रयत्न करतो आणि आपल्या शाळेचं नावलौकिक वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आमच्या प्रयत्नाला तुमची साथ मिळाली तर निश्चितच आपली शाळा ध्येय गाठेल, गुणवत्ता उंचावेल याबद्दल मी आपणा सर्वांना ग्वाही देते आणि माझे दोन शब्द संपवते.